माथेरान आणि खोपोली नगर परिषदांवर शिवसेना महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर आमदार महेंद्र थोरवे यांनी आता थेट मिशन जिल्हा परिषद पंचायत समिती हाती घेतलाय. कोणत्याही परिस्थितीत जिल्हा परिषद व पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा फडकवायचाच असा ठाम निर्धार आमदार थोरवे यांनी केलाय. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची घोषणा कोणत्याही क्षणी होण्याची शक्यता असून त्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं अशा स्पष्ट सूचना त्यांनी दिल्यात. याच अनुषंगानं कर्जत येथील बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालयात कर्जत तालुका शिवसेनेची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. तालुका प्रमुख सुदाम पवाळी, जिल्हा प्रमुख संतोष भोईर तसंच शिवराम बदे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत आगामी निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलं. विधानसभा निवडणुकीत आमदार थोरवे यांना कर्जत तालुक्यात अवघ्या 900 मतांची पिछाडी सहन करावी लागली होती. मात्र त्या अपयशातून धडा घेत त्यांनी संघटनात्मक पातळीवर जोरदार तयारी सुरू केली. नुकत्याच पार पडलेल्या माथेरान नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेनं मिळवलेले यश हे त्याच रणनीतीचं फलित असल्याचं बोललं जात आहे. आता कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागात शिवसेना अधिक मजबूत करणं हे आमदार थोरवे यांचं पुढील प्रमुख उद्दिष्ट असून त्यासाठी त्यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांवर ठोस जबाबदाऱ्या सोपवल्यात. कुणीही गाफील राहू नये, प्रत्येकानं दिलेलं काम प्रामाणिकपणे आणि वेळेत पूर्ण करावं असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिलेत. सर्वांनी एकजुटीनं प्रामाणिक प्रयत्न केले तर जिल्हा परिषद व पंचायत समितीवर शिवसेनेचा झेंडा फडकवण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही असा कानमंत्र आमदार थोरवे यांनी बैठकीत उपस्थित कार्यकर्त्यांना दिला. दरम्यान बैठकीत बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोली येथील शिवसेना नेते मंगेश काळोखे यांच्या राजकीय वैमनस्यातून झालेल्या हत्येचा मुद्दा पुन्हा एकदा ठामपणे उपस्थित केला. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुधाकर घारे आणि भरत भगत यांची नावं समोर आली असून जोपर्यंत मंगेश काळोखे हत्या प्रकरणातील कट रचणाऱ्यांना फाशीची शिक्षा होणार नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही असंही ठणकावून आमदार थोरवे यांनी सांगितलं. मल्हार पवार, Maharashtra News 24.